रामकृष्ण हरी मंडळी, आजचा ब्लॉग आहे आषाढी वारीनिमित्त ज्येष्ठांची सेवा. संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आळंदी येथून पंढरपूरकडे आषाढी एकादशीनिमित्त निघाली आहे. वारींच्या काळात वारकऱ्यांना अन्नदान केले जाते. मलाही अन्नदान करायचे होते, पण वारी काळामध्ये प्रत्येक दिंड्यांची जेवणाची स्वतंत्र व्यवस्था केली असते. म्हणून इच्छा असूनही जे वारीला जाऊ शकत नाही किंवा प्रसाद घेऊ शकत नाही अशा एखाद्या वृद्धाश्रमामध्ये किंवा अनाथ आश्रमामध्ये अन्नदान करायचा निर्णय घेतला आणि मावळ तालुक्यातील आदर मावळातील कुसवली गावातील सहारा वृद्धाश्रमात जायचा हा निर्णय घेतला. तीच तयारी मी आज इथं करत आहे. तर नमस्कार मंडळी, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज माझा इथं ब्लॉग आहे म्हणजे उद्या, कारण उद्या मला 30 ते 40 लोकांचे पुरणपोळीचं स्वयंपाकाचं जेवण बनवायचं आहे. तर उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत करायचं आहे, एवढी घाईगडमध्ये होणार नाही, म्हणून बरंच तयारी मी आजच करणार आहे. म्हणजे जसं की 1 किलो डाळ आहे ती मी आजच शिजून ठेवणार आहे रात्री आणि मसाला वगैरे आज तयार करून घेणार. बाकीची नंतर उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत झालं पाहिजे, म्हणून उद्या सकाळी लवकर बाकीची तयारी करणार आणि आज जेवढं होईल तेवढी अर्धी तयारी करून घेणार. तर सुरुवातीला मी इथं 1 किलो डाळ घेतली, तर हरभऱ्याची डाळ ते आपण शिजायला लावू. डाळ जी आहे ती मी रात्री शिजवणार आहे, त्यामुळे सकाळी जास्त घाई होणार नाही, कारण मला 40 ते 50 लोकांच्या पुरणपोळीचं जेवण इथं बनवायचं आहे. सकाळी जर डाळ शिजवली तर मला खूप उशीर होणार, म्हणून जरा पुरण आणि मसाला हा रात्रीच तयार करून ठेवणार, म्हणजे सकाळी आपले कामं पटकन होतील. तर डाळ इथं मी शिजायला लावली म्हणजे रात्रीच, म्हणजे पटकन डाळ आपलं होईल आणि काम देखील आपलं हलकं हलकं होईल. तर 1 किलो डाळ घेतली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा इथं हळद घालून घेतली आहे आणि 3 ते 4 तांबे इथं भरपूर असं पाणी घातले, म्हणजे आपल्याला आमटीसाठी पण इथं पाण्याचा उपयोग करता येईल. आता आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या चांगला गाळ शिजवायची डाळ, तोपर्यंत आपण पुढची तयार करून घेऊ. मी तर मसाल्यासाठी कांदा भाजून घेतला आहे, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक घेतलं आहे. आता मसाला आपल्याला रात्रीच भाजून घ्यायचा आहे. आता बरंचसं तयारी का ते रात्रीच केल्यामुळे म्हणजे काम आपलं पटकन होतं. पुरण बारीक करा, शिजवायला खूप वेळ जातो, म्हणून मसाला आणि पुरण हे रात्रीच तयार करून घेणार आहे, म्हणजे काम आपलं पटकन हलकं होईल. त्या ठिकाणी खोबरं पण इथं घेतलेत मी, कांदा चांगले 10 ते 12 कांदे घेतलेत मोठे मोठे, म्हणजे जवळपास अर्धा किलो कांदे इथं वापरलेत मी. आणि खोबरं घेतलं आहेत आणि त्यासोबत लसूण पण आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता हा मसाला पूर्ण आपल्याला गार होऊ द्यायचा आहे, नंतरच तो आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर पण घेतली म्हणजे आपल्या आमटीला चवही चांगली लागते. आता खूप घाईघाई गडबडमध्ये हा व्हिडिओ काढते. आता सकाळी जेवढा मला शूट करता येईल तेवढा मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे पूर्णाचा स्वयंपाक म्हटलं आणि एवढ्या लोकांचं जर म्हटलं जर आपली घाई गडबड तर होतेच. आता या ठिकाणी पांढऱ्या भाताचे तुम्ही पुलाव करणार आहे, तर पुलावमध्ये मी कांदा आपले सॉरी बीन्स घेतले, शिमला मिरची, फ्लावर आणि गाजर हे आधीच रात्री किसून ठेवले आणि फ्रीजमध्ये स्वच्छ धुवून ठेवणार आहे, म्हणजे सकाळी माझा वेळ वाचेल. आता बरं जर आपण आमटी करतो त्यात पांढरा भात केला जातो, पण मी या ठिकाणी पुलाव करणार म्हणजे जरा वेगळा. लसूण अद्रकची पेस्ट सकाळीच तयार करून घेणार आहे आणि कांदा टोमॅटो सकाळी बारीक करून घेणार आहे. फक्त जेव्हा भाज्या लागतात पुलावसाठी त्या भाज्याच मी इथं थोड्याशा कट करून घेतल्या आहेत स्वच्छ धुवून, त्या मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तोपर्यंत आपली इथं डाळ पण इथं शिजली आहेत.
तर 3 ते 4 चांगल्या शिट्ट्या होऊ द्यायची डाळीच्या. आता हे डाळ आपल्याला एका चाळणमधून काढून घ्यायचे आहेत. बरं तर मी पुरणपोळीचे व्हिडिओ शूट केले होते, त्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स आला की लॉंग लॉंग व्हिडिओ ही रेसिपी दाखवा. तर म्हणा थोडासा काढायचाच होता मला व्हिडिओ आणि रेसिपी पण होती आज पुरणाची. म्हटलं चला हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत मी शेअर करावं. त्यासोबत मी 1 किलो हरभरा डाळ आणि 1 किलो इथं गूळ वापरले आहेत. साखरेचा अजिबात उपयोग करत नाही, कारण मी कुठलंही म्हणजे पुरण करायचं म्हटलं तर मी साखरेचा अजिबात उपयोग करत नाही, फक्त गुळाचंच इथं पुरण करते, कारण मला गुळाचंच पुरण आवडते. आता 1 किलो हरभरा डाळ घेतली, त्यासोबत मी 1 किलो गूळ इथं वापरले आहेत. आणि गॅसवर जरा आपलं पुरण शिजतंय तोपर्यंत मी इथं मसाला पण तयार करून झाला आहे आपला. आणि इथं रात्रीच पापड तयार करून घेते, म्हणजे रात्री जर पापड तळून घेतले आणि कॅरेटमध्ये भरून ठेवायचे म्हणजे सकाळपर्यंत ते वातळ होत नाही, कडकचे कडक राहतील. आता डाळ पण चांगली शिजली आहे, त्यात थोडं मी जायफळ आणि विलायची घातली आणि आता ते पुरणाच्या चाळमधून पुरण तयार करून घेणार आहे. आता पुरण पण आपलं तयार झाले, मसाला तयार करून घेतले, पापड मी रात्रीच तळून घेतले आणि कॅरेटमध्ये भरून ठेवले, म्हणजे कडक सकाळपर्यंत कडक राहतील. आता त्यासाठी इथं कणिक म्हणणार, कणिक मी आता त्यामध्ये 40 ते 50 लोकांना पुरेल इतपत इथं कणिक वापरले. त्यात थोडीशी हळद घालायची आणि मीठ घालायचे. आता हे सकाळी उठलीत मी, सकाळी 5 वाजता उठले, आंघोळ वगैरे केली, झाडू मारला, नंतर हे पुढची तयारी करत आहे. आता जेवढा व्हिडिओ शूट करता येईल तेवढा मी व्हिडिओ शूट करत आहे इथं. आता कणिक मी जेवढी लागते तेवढी इथं कणिक मळून घेणार आहे. कणिक आपल्याला पातळच करायची, खूप जास्त घट्ट कसं कणिक पडायची नाही आपल्याला. तोपर्यंत मी कणिक साईडला ठेवणार आहे तेल लावून, तोपर्यंत आपण पुढचे जे पटपट कामं होतील आपण ते मी इथं करून घेणार आहे. आता छान असं कणिक मळली आणि मऊसूत, जास्त खूप जास्त कडक जर केली तर आपल्या पोळ्या चांगल्या येत नाही, म्हणून इथं थोडंसं मऊसूत म्हणजे थोडंसं सैलसरच कणिक आपल्याला इथं मळायची. तर बघू शकता आपले 5:70 म्हणजे 6 वाजत आले जवळपास. आता हे पुढची तयारी करत आहे, म्हणजे 5 वाजता उठून आंघोळ वगैरे करून नंतर घरातलं आवरून झाडून नंतरच पुढची तयारी करत आहे. आता आमटीला फोडणी करून घ्यायची आहे, कारण मी 1 तास आधीच डाळ मी आणि मसाला फ्रीजमधून बाहेर काढला होता, म्हणजे उठली तेव्हाच. तोपर्यंत आंघोळ वगैरे झाली, तोपर्यंत आपला साईडला एक पाणी आणि मसाला बाहेर काढून ठेवला आणि तेल गरम करायला तेलामध्ये आपल्या घरातलेच कोरडे मसाला घातले, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला घातला आणि 1 चमचा काळा मसाला घातला आहे. तो चांगला तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा. जेवढं आपण आमटीला चांगला मसाला परतू तेवढी आपल्या आमटीची किंवा कशाची ते चव त्यावर अवलंबून असते. साईडला मी कुकर घेतला आहे, त्यामध्ये भात शिजून घेणार आहे, पांढरा भात. नंतर पांढरा भात शिजवल्यानंतरच त्याला फोडणी करून घेणार म्हणजे पुलावसाठी. तर साधारण मी 1.5 किलो इथं तांदूळ घेतला आहे आणि 5 लिटरच्या कुकरमध्ये तो पुरेसे होतो. आपला इथं साईडला आमटीचा मसाला पण चांगला झाला आहे तेलामध्ये. वरतून मस्त त्यावर हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि जे डाळीचं पाणी घेतलं तुम्ही साईडला काढलं होतं डाळ शिजवताना त्यावर ते घालून घ्यायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे, वरतून कोथिंबीर. आपली आमटी पण तयार झाली तिथं. आता मी पिवळा बटाटा बनवणार आहे तिथं. आधीच मी बटाटे उकडून घेतले, म्हणजे सकाळीच बटाटे उकडले आणि त्याला फोडणी करून घेते. तर हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट घातली, कांदा घातला आहे, कांदा चांगला परतून घेतला आहे त्यामध्ये. आणि इथं मी 2 किलो बटाटे घेतलेत उकडलेले.
ते उकडलेले बटाटे त्यात आपल्याला घालून घ्यायचे, म्हणजे सुकी भाजी करून घ्यायची आपल्याला. हा मसाला आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आपण कुठलंही काम करतो ते आपण मनापासून करतो आणि जेव्हा आपण काही कोणाला करून खाऊ घालायचं असते तो आनंद काही वेगळाच असतो. मग सकाळचं कितीही घाई गडबड असू द्या, पण त्यातून तो मिळणारा आनंद खूप वेगळा असतो आणि आमच्या मुलांनाही ते आवडते. म्हणजे ही सारी मदत मी एकटीच करत नाही, माझे दोन्ही मुलं आणि मिस्टर पण करू लागत आहे. म्हणजे मला चिरचार वगैरे त्यांनीच करून दिली. आणि भाज्यांची तयारी म्हणजे पुलावसाठी जे लागणारं साहित्य होतं भाज्यावर कापायचे ते मुलींना कापून दिल्या. इथं मुलींनीच रात्री पापड तळून ठेवले आणि सकाळी जे बाकीचं काम होतं ते मी करते, नंतर वरवरचे कामं ही मुलगी करते. म्हणजे दोघा तिघांची मदत होत आहे. ती तर मी आमटी पण तयार करून घेतली, पांढरा भात पण शिजायला ठेवला आहे साईडला. आता तो पण तर मला पोळ्या करून घ्यायच्या. आता पोळ्या जास्त आहेत त्यामुळे मी इथं पोळ्या म्हणजे मला जवळपास इथं 1.5 ते 2 तास इथं पोळ्या करायला लागणार, कारण 8 वाजेपर्यंत मला पोचायचं होतं तिथं, म्हणजे जायचं निघायचं होतं. पण थोडा उशीर झालेला आहे घरूनच निघायला, कारण पोळ्या खूप जास्त होत्या आणि बाकीचं साहित्य पण बनवायचं होतं पदार्थ, त्यामुळे थोडा वेळ झाले. म्हणजे 2 तास मी लेट झाली जाण्यासाठी, कारण त्यांच्या जेवणाचीच टाईम 1 ते 1:30चा दरम्यान असतो, पण तोपर्यंत जाणं शक्य नव्हतं. पाऊस पण चालू होता वरतून. म्हटलं चला पटपट आपण हात चालवावं आणि पोळ्या करून घ्यावं. तर मी छोट्या साईजचे इथं पोळ्या बनवून घेतल्यात मिडियमच्या. आणि शक्यतो मी पुरण म्हटलं तर गुळाचंच बनवल्या जाते इथं. तिथं मी गुळाचं पुरण केले आहेत आणि पोळ्या इथं करून घेतल्या आहेत. जवळपास मी 60 ते 70 पोळ्या इथं करून घेतल्या आहेत, त्यामुळे मला थोडासा वेळ गेला आहे सगळ्या कामाला. आणि पोळ्या करायचं मला त्याला वेळच जातो. तर इथं मी पुरणाच्या पोळ्या इथं करून घेतल्या आहे, साईडला थंड व्हायला पण साईडला ठेवल्या आहेत, म्हणजे आपल्याला पटकन ते पॅक करता येईल. इकडे माझी मुलगी भजे तळून घेते, कारण तिचं पण चालतं मम्मी मला पण काहीतरी मदत करायची, तू पण मला काहीतरी काम सांग, म्हणून ती इथं साईडला भजे तळून घेते आणि मी इकडे साईडला पोळ्या करून घेते. म्हणजे काम माझं तिने मदत केल्यामुळे ते पटकन झालं. आता इथं भजे पण करून घेतलेत आणि आमटी झाली तर पिवळा बटाटा झालात आणि भाताला फोडणी करायची तेवढी राहिली आहेत. आता मिस्टर माझे ते पोळ्या करून ठेवल्यात मी पुरणाच्या, ते आपल्या पॅकिंग करण्यामध्ये मदत करत आहे. म्हणजे जेवढं आपलं सगळं काम मदत करू लागतं तेवढं काम आपलं पटापट होतील. त्या सगळ्या पुरणपोळ्या इथं जवळपास झाल्या माझ्यात. आणि ह्या पुरणपोळ्या गरम असणं म्हणजे चांदीवर सॉरी सिल्वर पेपर आहे त्यामध्ये ह्या पॅकिंग करून म्हणजे गरमच्या गरम राहते. इकडे मी भाताला पण फोडणी करून घेणार आहेत. पांढरा भात म्हटलं तर लवकर होतो, पण मी तर वेगळा म्हटलं पुलाव करावं म्हणून मी तर पुलाव करायचं ठरलं. सगळ्या भाज्या ज्या चिरल्या होत्या, गाजर, कोबी, शिमला मिरची, ते आपले बीन्स, श्रावणी घेवडा, ते सगळ्या भाज्या त्यात घातल्या. कांदा टोमॅटो सकाळी चिरला आणि त्यामध्ये परतून घेतला. पांढरा भात चांगला शिजला होता आणि त्यामध्ये आपल्याला पूर्ण मसाला परतून घ्यायचा तेलामध्ये. त्यात पण आपल्याला धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला हे घरातलेच कोरडे मसाले घातले आणि हा भात त्यामध्ये घालून घेतला. आता पातेलं हे असंच पूर्णच न्यायचं होतं मला. वरतून चवीप्रमाणे मीठ घातलं, कोथिंबीर घातली, भात पण आपला पुलाव इथं तयार झाला आहे. म्हणजे जवळपास माझा सगळा स्वयंपाक इथं 8:30पर्यंत तिथं तयार झाला आहे. म्हणजे इथून निघतानाच मला एक तास जरा लेट झालं, त्यामुळे एवढं सगळं साहित्य करायचं म्हटलं जरा वेळ लागतोच. इथं मी पुरणपोळीसोबत दूध आणलं आहे 4 लिटर. 4 लिटर दूधमध्ये मी अर्धा किलो इथं खवा वापरला आहे.
म्हणजे जरा घट्टपणाही चांगला येतो. त्यात थोडीशी साखर इथं घालून घेणार आहे. वेलची पूड त्यामध्ये पण घालून घ्यायची आहेत. म्हणजे आपली एक प्रकारची खीर पण म्हटल्या जात नाही, पण दुधामध्ये दुधाला चांगली एक टेस्ट यावी म्हणून त्यात मी थोडासा इथं खवा घातला आहे. आणि त्यात वेलची पूड घातली. साखर अगदी थोडीच घालायची, कारण पुरणपोळी पण आपली गोडच असते, म्हणून साखर इथं थोडीच वापरली. इथं आपलं दूध पण इथं तयार झालं आहे. आता हे सगळं साहित्य मी एका डब्यामध्ये भरून घेणार आहेत आणि नंतर ते जाणं. आधी तर पहिले देवाचा नैवेद्य काढून घेतला, कारण आपल्या आधी आपल्या देवाचा नैवेद्य अर्धे गरजेचं आहे. सगळं सामान भरलं आणि प्रवासाला निघालो आहे. तर पुरणपोळी, खीर, रसोई, भजी, कुरडई, पापड, बटाटा भजी घरीच तयार करून केले आणि मिस्टरांसह मुलांना घेऊन कुसवली गावात सहारा वृद्धाश्रमाकडे निघालो. तिथून आमचा प्रवास सुरू झाला. आळंदीपासून कुसवली हे गाव साधारण 80 किलोमीटर आहे. आम्ही देहू, भंडारा डोंगर मार्गे तळेगाव दाभाडेपर्यंत पोचलो. तेथून पुणे मुंबई महामार्गावर वडगाव मावळ्यातल्या पुढे जांभूळ गावावरून उजवीकडे वळलो. वाटेत इंद्रायणी नदीचे 4 वेळेस दर्शन झाले. टाकावे गावापासून आदर मावळ हा निसर्ग सौंदर्याने भरनटलेला होता. मुलांना पण वृद्धाश्रम दाखवायचे होते. तिथील आजी आजोबा कसे राहतात त्यांना पण बघायचं होतं आणि त्यांना पण खूप उत्सुकता होती त्यांना भेटायची. म्हटलं चला आज तिथं जाऊन भेटायची. स्वतंत्र सोय असते म्हणून इच्छा असूनही जे वारीला जाऊ शकत नाही किंवा त्यांना प्रसाद भेटू शकत नाही अशांना द्यायचं होतं. मग काय, आश्रमातील आजी आजोबांच्या दररोजच्या या जेवणाच्या बाबतीत आश्रमाचे संचालक विजयभाऊ जगताप यांनी सांगितले की आजी आजोबांना गावातील आजी आजूबाजूच्या गावातील वाढदिवस, तेरावं, लग्नकार्य असो का कुठलंही कार्य असो, लोक त्यांना जेवण आणून देतात. आमच्यासारखे काही पण अन्नदान करतात. कुठूनही काही सोय नसेल तेव्हाच ते घरी स्वयंपाक केला जातो, नाहीतर ते प्रत्येक कार्यक्रम कुठलाही असो किंवा वाढदिवस जरी साजरा केला तर तिथं जेवण घेऊन जातात. ज्या दिवशी त्या लोकांची सोय नसते त्या दिवशी ते आश्रमामध्ये स्वयंपाक केला जातो. असाच प्रवास करत आम्ही विचार करत गाडीमध्ये गप्पा करत होतो आणि नंतर आजूबाजूचा परिसर पण बघत होतो. खूप सुंदर परिसर आहे आणि जसं जसं पुढे जाऊ तसं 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 निसर्गाचे नटलेले परिसर सुंदर सुंदर बघायला मिळत आहे. डाव्या बाजूला डोंगर आणि उजव्या बाजूला भात शेती, धरण असाही परिसर बघायला मिळाला आहे. वरतून जोरात पाऊस चालू चालू होत आहे, म्हणजे आनंद काही वेगळाच होता अजून. आणि त्या लोकांना भेटायची पण उत्सुकता होती. मुलांचं पण खूप कधीपासून चाललं होतं आजी आजोबांना भेटायचं. म्हटलं चला वृद्धाश्रमात जायचं आणि त्या लोकांची भेट घ्यायची, त्यांना पण खूप समाधान मिळेल, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच असेल. मावळ गावापासून धबधब्यांचे नजारा दृष्टिकोन पडला. त्यांचे शूटिंग करत असताना अधूनमधून पावसाचा आनंदही घेत असा आमचा प्रवास सुरू होता. वाडेश्वर गावाच्या पुढे आल्यावर कुसवली गावाच्या फाटा लागला. तिथे सहारा वृद्धाश्रमाकडे असा बोर्ड वाचला आणि गाडी डाव्या बाजूला वळून 5 मिनिटात सहारा वृद्धाश्रमाकडे पोहोचलो. सहारा वृद्धाश्रम ज्येष्ठ पत्रकार विजय भाऊ जगताप यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ 2018मध्ये हा सुरू केला. सध्या तिथे 25 आजी आणि निसर्गाचा आनंद घेत घेत प्रवास पार पाडायचा होता. 3-3.5 तासाचं अंतर होतं, त्यामुळे मुलांना पण बोर झालं नाही, कारण धबधब्याचं वातावरण खूप सुंदर होतं आणि नजारा पण खूप बघण्यासारखं होतं.
आजूबाजूला मोठमोठे डोंगर आणि धबधबे पडत होते आणि मुलांची खूप इच्छा होती तिथं जायचं, भिजायचं. म्हटलं नको, पहिले आधी आपण ते लोकांची सोय करावी, कारण त्यांचा जेवणाचा टाईम 1 ते 1:30च्या सुमाराचा होता. तोपर्यंत आम्हाला पोचायचं होतं आणि वरतून जोरात पण पाऊस चालू होता. वेळेच्या आत त्यांची गैरसोय नको व्हायला म्हणून पटकन आम्ही जाण्याचा प्रयत्न केला आणि इथं सहारा वृद्धाश्रमाकडे नजर गेली आणि त्या 1 किलोमीटर आतमध्ये वळलो डावीकडे. गाडीतलं सगळं जेवण काढलं आणि वृद्धाश्रमाकडे निघालो. म्हणजे वृद्धाश्रम इथं जवळच आले. बघू शकता किती सुंदर वृद्धाश्रम आहे, पण खूप छान असं सोय केली. जे जे जेवण बनवलं होतं, आमटी, भात, भजी, कुरडे, पापड, पुरणपोळी सगळं एका डब्यात काढून ठेवलं आणि आमटी आणि दूध पुन्हा ते गरम केलं. आजी आजोबासोबत बोलून खूप बरे वाटले. हा आश्रम मोफत आहे, कोणतेही शुल्क आकारले जात नाही. महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. छोटेसे ग्रंथालय आहे. आश्रमातील आजी आजोबांना त्यांचा आश्रमातील येण्याचा खूप छान असा प्रवास सांगितला आणि त्यांचे मन भरून आले. आश्रमातील आजी आजोबांनी बोलल्यानंतर जेवणासाठी ताट आणि पत्रवळ्या घरूनच आणल्या होत्या. त्यांना जेवणासाठी ताट वाढत आहे. आजी आजोबांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून बरे वाटले, पण त्यांच्या उतारवयात पोटच्या लेकरांनी त्यांना वागवायला नकार दिला होता. त्या बेसहारा जीवनाला एक सहारा देण्याचं काम या वृद्धाश्रमामध्ये केले जात आहे. खूप छान असं वाटतंय आणि सगळ्यांना आपल्या हातून वाढून वाढून खाऊ घालण्याचा आनंद काही वेगळाच असतो. माझी मुलगी, मिस्टर आणि मुलं आम्ही तिघही चारही वाढून देत आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप वेगळा आहे. म्हणजे खरंच एवढं प्रसन्न वाटते, छान वाटते. आपली केलेली मेहनत सार्थक झाली याचे एक समाधान वाटतं. आणि हे आत पत्रवळ्या आणि दोन पत्र घरूनच आणले आहेत. त्यांच्या सेवेमध्ये दोन ताई आहेत, एक स्वयंपाकासाठी असतात आणि एक साफसफाईसाठी, एक वॉचमॅनसुद्धा असतो त्यांच्या देखरेखीसाठी. खूप छान वाटते आश्रम बघून सनी आणि मुलांना पण बरं वाटलं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच होता. आणि हे आश्रमामध्ये जेवत आहे, सगळ्यांना वाढून देत आहे. मुलींची पण इच्छा होती की स्वतः आपण वाढायचं. ती पण ठरलं तर मम्मी आज आपण स्वतःच त्यांना घरी वाढायचं. आणि आम्ही स्वतः या लोकांना वाढण्याचा आनंद घेत आहे. मुलीची पण इच्छा ती स्वतः वाढवायचं, ती पण तो आनंद घेत आहे. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला लाईक शेअर करा असं अजिबात म्हणणार नाही, कारण हा व्हिडिओ मी लाईक शेअर करण्यासाठी नाही केला की मनापासून केला आहे. त्यामुळे मी लवकरच तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. चला तर भेटूया पुढच्या अशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.